रावेरमध्ये खडसे विरुद्ध खडसे ही लढाई होणार नाही, एकनाथ खडसे ऑन लोकसभा निवडणूक. रावेरमध्ये खडसे विरुद्ध खडसे ही लढाई होणार नाही. डॉक्टरांच्या सल्ल्यानुसारच निवडणूक लढवण्याचा निर्णय मी घेतला होता. रावेरमधून मी लढू इच्छित नाही. रोहिणी खडसे रावेर मतदारसंघातून लढवण्यास इच्छुक नाहीत. हा मतदारसंघ राष्ट्रवादीचा आहे. येथे लढण्यासाठी सात ते आठ उमेदवार इच्छुक आहेत. या इच्छुकांची छाननी करण्यात आली. उद्यापर्यंत कदाचित उमेदवारीचा निर्णय होईल. कोणी काय काम यांच्याशी मला देणं घेणं नाही, पण महाराष्ट्रातील जनता या सरकारच्या बाबतीत मोठा असंतोष आहे. असुरक्षित वातावरण महाराष्ट्रात आहे. केंद्र आणि राज्य सरकारला घेऊन जनतेत विरोध आहे. याचा फायदा विरोधकांना जरूर होईल.
मुळामध्ये रावेरमध्ये खडसे विरुद्ध खडसे ही लढाई होणार नाही. रोहिणीताई खडसे किंवा मी मी तर माझ्या प्रकृतीच्या कारणासाठी फार पूर्वीपासूनच डॉक्टरांच्या सल्ल्यानुसारच निवडणुका लढवू अशा स्वरूपाचं एक धोरण घेतलं होतं. मला डॉक्टरांनी अजून या संदर्भातली परवानगी दिलेली नाही, त्यामुळे मी रावेर मतदारसंघामध्ये उमेदवारी करू इच्छित नाही. रोहिणीताई या ठिकाणी उमेदवार म्हणून त्यांनी कधीही विचार केला नव्हता. त्यांनी निव्वळ ल- विधानसभा लढवायची या हेतूनच गेले चार पाच वर्षापासून काम करता आहे. त्यामुळे रोहिणीताईसुद्धा रावेर वदा लोकसभा क्षेत्राच्या उमेदवार नाही.
पण तुमच्याकडून कुठला कॅन्डिडेट असणार आहे? कारण की ती जागा राष्ट्रवादीला जाणार आहे, तर त्या कॅन्डिडेटसाठी तुम्ही काम करणार?
रावेरची जागा ही राष्ट्रवादीला आहे आणि राष्ट्रवादीकडून सात आठ उमेदवार इच्छुक आहेत. त्या उमेदवारांचा आज माननीय शरद पवार साहेबांसोबत बैठकी झाली. प्रत्येकाला त्या संदर्भातली माहिती घेण्यात आली आणि या सात आठ उमेदवारांपैकी काही उमेदवारांची छाननी करण्यात आली. त्या छाननीपैकी आता काही जे उमेदवार आहे त्यामधून प्रत्यक्ष उमेदवाराची निवड बहुतांशी उद्या होईल असं मला वाटतं.
Loknayak news.